वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारे टिटवे परिसरात अवैध मद्य विक्रेत्यांनी असून ग्रामस्थांनी पोलिसांकडे वेळोवेळी तक्रार करूनही अवैध बंद होत नसल्याने व करून येथील संतप्त महिलांनी अवैध मद्य विक्रेत्यांचा अड्डा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत दारूबंदीसाठी एल्गार केला आहे महिलांचे संतप्त रूप बघून पोलिसांनी अखेर अवैध मद्य विक्रेत्यांवर कारवाई करीत गुन्हा दाखल केला आहे वारे शिवारातील लखमापूर भनवट रस्त्यालगत एका पत्र्याच्या शेडमध्ये हॉटेलच्या नावाखाली गेल्या आठ नऊ महिन्यांपासून खुले आम गावात दोन तीन काही केली जात प्रकार घडत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे गावातील अनेक युवक मद्याच्या आहारी जात असल्याने व्यसनधीनता वाढली आहे त्यामध्ये काहीसा या व्यसनामुळे अपघाती मृत्यूही झाल्या असल्याच्या घटना घडल्या आहेत तसेच व्यसनामुळे मद्यपी स्वतःच्या घरी गेल्यानंतर कुटुंबियांना मारहाण शिवीगाळ असे प्रकार गावातील शांततेला बाधा पोहोचत आहे याबाबत टिटवे वांजुळे येथील महिलांनी भनवड रस्त्यालगत लोखंडी पत्राच्या शेडच्या हॉटेलमध्ये अवैध देशी विदेशी मद्याची विक्री होत असल्याबाबत कळाल्याने ग्रुप ग्रामपंचायत टिटवे सरपंच उपसरपंच सदस्य ज्योती वाटणे शीतल शेवरे सुनीता वाटणे कौशलबाई घुले सर्व बचतगट महिला टिटवे वांजुळे महिलांसह ग्रामस्थांनी एकत्र येत अवैध विक्री बंद करण्यासाठी आक्रमक पवित्रा घेत संतप्त महिलांनी मद्य विक्रेत्या ठिकाणी हॉटेलमधील मद्याच्या बाटल्या शोधण्याचा प्रयत्न केला तत्पूर्वीच याबाबतचा सुगावा लागल्याने मद्य विक्रेत्यांनी व येथील कामगारांनी मद्याच्या बाटल्या लंपास करण्याचा प्रयत्न केला यावेळी संतप्त महिलांनी शेडमधील रिकाम्या मद्याच्या व पाण्याच्या बाटल्या तसेच खुर्च्या टेबल बाहेर काढून फेकत संतप्त भावना व्यक्त केल्या घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस सुनील पाटील पोलीस उपनिरीक्षक गणेश उदे महिला पोलीस हे घटनास्थळी आल्यानंतर संतप्त महिलांनी पोलिसांनाही धारेवर धरले दरम्यान पोलिसांनी अवैध धंदेचालकावर गुन्हे दाखल करून कायमस्वरूपी अवैध धंदे बंद करण्याबाबत कारवाई करण्याचे आश्वासन दिले दरम्यान पोलिसांनी सुमित गांगुर्डे नामक व्यक्तीवर कारवाई करीत दोन हजार दोनशे चाळीस रुपयांचे देशी दारूच्या बाटल्या जप्त करीत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन हजार दोनशे चाळीस रुपयांचे देशी दारूच्या बाटल्या जप्त करीत गुन्हा दाखल केला आहे वेदनेसाठी प्रतिनिधी सागर मोर वणी